दोन हजार बावीस साली राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रनायक महादेव जानकर साहेबांनी आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी दिल्लीच्या जंतर मंतरवरती आंदोलन करून या राज्यामध्ये समान शिक्षण प्रणाली लागू झाली पाहिजे ही भूमिका जानकर साहेबांनी आंदोलनाच्या माध्यमातून घेतली होती. म्हणजे शिक्षण प्रणालीमध्ये सगळ्यांना समसमान शिक्षण प्रणाली आली पाहिजे. टाटा बिर्ला अंबानीच्या पोराला सुद्धा आणि सामान्य गरीब कुटुंबातल्या मुलाला सुद्धा ते शिक्षण मिळालं पाहिजे आणि समान शिक्षण प्रणाली लागू व्हावी यासाठी वेळोवेळी पक्षाने आंदोलन केली होती. आताच्या या अधिवेशनामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, राज्याच्या शिक्षण मंत्र्यांनी या राज्यामध्ये समान शिक्षण प्रणाली आणत C B S E pattern लागू केला, त्याबद्दल या सरकारचं आम्ही अभिनंदन करतोय. मुख्यमंत्र्यांचं, शिक्षण मंत्र्यांचं अभिनंदनाचा पत्र आज महाराष्ट्रभर सर्व तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयावरती आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं देण्यात येत आहे. आज देखील आम्ही राष्ट्रीय समाज पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या वतीने आज जिल्हाधिकारी रुडी साहेबांना भेटून आम्ही अभिनंदनाचं शासनाचं पत्र त्यांच्याकडे.